कर्जतच्या राजकारणात मनसेची एंट्री,जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील उतरणार निवडणुकीच्या रिंगणात. विधानसभेच्या निवडणुकीचे पडघम वाजू लागले आहेत. आचारसंहिता काही दिवसांवर लागणार असल्याने प्रत्येक पक्ष आपली तयारी करत असताना जिल्ह्यात कर्जत मतदारसंघ सध्या गाजत आहे. विद्यमान आमदार महेंद्र थोरवे महायुतीतून तर महाविकास आघाडीमधून उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत यांच्या नावाची चर्चा असताना राष्ट्रवादी काँग्रेसकडून माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सुधाकर घारे तयारी करताना दिसत आहेत. कर्जतमधील वातावरण पाहता सुधाकर घारे आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्यात आरोपांच्या फैरी उडत असताना नितीन सावंत मात्र शांत असल्याचे दिसत आहे. मात्र या तिघांमधील वातावरण गढूळ करीत या शर्यतीत फक्त तिघे नसून आम्ही पण आहोत अशी भूमिका घेत एकला चलोचा नारा लगावत आता मनसेने एंट्री केली आहे. नुकताच कर्जतमध्ये झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात गेली आठ वर्ष अविरत जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी पेलवत पक्षाला उभारी देण्याचे कार्य करणारे जितेंद्र पाटील यांनी आपणही पुढे होणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत कर्जत मतदारसंघात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निवडणूक लढविणार असल्याचे संकेत दिले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी अजूनही कोणत्याही गटाशी युती केली नसून आपले उमेदवार या निवडणुकीत उभे करायचे आहेत असे सांगितल्यानंतर कर्जत विधानसभा मतदारसंघात मलाही तयारी करायला सांगितल्याने तसेच कार्यकर्त्यांचीही इच्छा आहे की निवडणूक मी लढवावी, त्यामुळे साहेबांच्या आदेशाने मी निवडणूक लढविणार असून जनता माझ्या नक्कीच पाठीशी उभी राहणार आहे. आपल्या मतदारसंघात अनेक समस्या आ वाचून बसल्या आहेत. तरुणांच्या रोजगाराचा प्रश्न मोठा असून अनेक सुविधापासून जनता वंचित आहे. आम्ही कधीही कुठेही ठेके घेतले नसून अनेक ठिकाणी नोकरी व्यवसाय संदर्भात तरुणांना न्याय देण्याचे काम केले आहे. त्यामुळे तरुण वर्ग आमच्या पाठीशी आहे आणि या निवडणुकीत मनसे एक नंबरला असेल असेही यावेळी जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी म्हणाले. असे असताना मात्र ते तिघांच्या चौथा आल्याने राजकारणात कोणता ट्विस्ट येतोय हे पुढेच पाहायला मिळेल.
राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेला नरेंद्र मोदी यांना पाठिंबा दिला होता. या देशाला एक सक्षम पर्याय या हेतूने तो पाठिंबा होता. आणि त्याच वेळेस शिवतीर्थावरती भाषणामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं की तुम्ही विधानसभेच्या तयारीला लागा. राजसाहेबांचा आदेश हा सर्व महाराष्ट्र सैनिकांना हा प्रमाण असतो. मी तर जिल्हा अध्यक्ष आहे, त्यामुळे या रायगड जिल्ह्यामध्ये आमच्या सर्व ठिकाणी उमेदवार कामाला लागलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने तयारी करत आहोत. आणि महाराष्ट्र सेना आपण ज्या विधानसभेकरता मला विचारत आहात ती कर्जत विधानसभा आम्ही नक्कीच लढवणार आहोत आणि महाराष्ट्र सेना ती ताकदीने लढवेल आणि जनतेच्या आशीर्वादाने जिंकेल देखील. सत्ता असून देखील लोक आमच्याकडे येतात, हे जिवंत राजकारण्यांचं किंवा जिवंत नेतृत्वाचं एक उदाहरण असतं. सत्तेमधनं आर्थिक निधी देणं, ठेकेदार पोचणं, त्यांना राजकारणी करणं, ते फक्त स्वतःच्या हिताकरता असतं, परंतु आम्ही आमचं स्वहित न बघता आम्ही स्वखर्चातून रस्ते केलेले आहेत, स्वखर्चातनं आम्ही लोकांकरता सामाजिक उपक्रम लाभलेले आहेत. त्यामुळे सरकारच्या पैशावरती कोणीही करू शकतो, परंतु जनतेच्या हिताकरता स्वतःच्या खिशात हात घालून सेवा करणं हे खूप मोठं पुण्याचं काम आहे आणि जनता आम्हाला हे पुण्य लक्षात ठेवेल. कोविड काल असेल, रस्त्यांची दुरावस्था असेल, हॉस्पिटलचे प्रश्न असतील, एम एस सी बीचा प्रश्न असेल, रोजगाराचा प्रश्न असेल, औद्योगिक क्षेत्रामध्ये बाहेरचे लोक जास्त आहेत आणि आपल्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत, आपले फक्त ठेकेदार तिकडे आहेत, नावावरती सत्ताधाऱ्यांच्या ठेके घेतात आणि बाहेरचे लोक काम करतात, हे खूप लांछनास्पद आहे. आज आपल्याकडचे मुलं जी आहेत ग्रॅज्युएट झालेली आहेत आणि डिप्लोमा झालेली आहेत, ते कुठे काम करतायत? नोकरीसाठी वरवर फिरतायत. त्यामुळे रस्ते बांधणं, सजावट करणं हे तर सरकारच्या पैशातनं कामं होतच राहतील हो, पण सामान्य लोकांच्या आयुष्यात काय बदल झाला सत्तेतना हे पाहणं खूप मोठं आहे. त्यामुळे महाराष्ट्र सेना ही जनतेच्या आयुष्यात बदल करण्याकरता, नवनिर्माण घडवण्याकरता ही निवडणूक लढणार आहे आणि नक्कीच जनता विजयी करेल यामध्ये तील मात्र शंका नाही.